फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
या कार्यक्रमासाठी झाली तोबा गर्दी. विटा येथील जनसामान्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सातत्याने प्रयत्नशील असणाऱ्या श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटांची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा कलश मंगल कार्यालय येथे बहुसंख्य सभासदांच्या गर्दीमध्ये पार पडली. सदर सभेस विटा, पलूस, तासगाव, आरग, मिरज, सांगली, मसूर, कडेगाव या भागातील सभासद हजर होते. सभेस प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग आकाराम पवार राहणार विटा व Rupesh Kumbhar sir, C E O Imperial Gold and Micro Management व विटा जैन संघाचे अध्यक्ष व संस्थेचे चेअरमन विलासभाई शहा व व्हाईस चेअरमन डॉक्टर अजितभाई शहा तसेच सर्व संचालक मंडळ, शाखा सल्लागार मंडळ आणि सर्व सेवक वर्ग या सर्वांच्या उपस्थितीत सभेस सुरुवात झाली. चंदनबाला ग्रुप व त्यांची शिक्षिका सौ निराली लौकिक शहा यांचेमार्फत नवकार मंत्राचे आयोजन केले गेले. यानंतर श्री पार्श्वनाथ भगवान यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. विटा येथील जैन मंदिरात वार्षिक सभेनिमित्त श्री पार्श्वनाथ भगवान यांना अभिषेक करण्यात आला. अहवाल सालात मयत झालेले सभासद यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. रफिक अत्तार यांनी सभासदांना प्रशिक्षण देऊन वार्षिक सभेच्या कामकाजाची सुरुवात केली. यानंतर संस्थेचे संचालक अभय मनियार यांनी प्रमुख पाहुणे व मान्यवर यांची ओळख करून दिली. तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अजित रतिलाल शहा यांनी प्रास्ताविकमध्ये संस्थेच्या कार्याचा थोडक्यात आढावा मांडला. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय कोंडकर यांनी मागील वर्षीच्या सभेचे प्रोसिडिंग वाचन केले. या सर्वांनी मंजुरी दिली. संस्थेचे चेअरमन विलास शहा यांनी अहवाल वाचन केले. यामध्ये त्यांनी सभासद भांडवल, संस्थेचे कार्यक्षेत्र सांगली जिल्हा असून प्रधान कार्यालय विटा येथे असून संस्थेच्या शाखा विटा, पलूस, तासगाव, आरग, सांगली या ठिकाणी आहेत. शाखा प्रगतीचा आढावा मांडला.
संस्थेची ठेववाढ, कर्जवाढ, संचालक मंडळ कर्ज, गुंतवणूक, एन पी ए व थकबाकी यामध्ये झालेली वाढ, घट यांचा वृत्तांत सभासदांपुढे मांडला. या सर्व सभासदांनी मंजुरी दिली. संस्थेने आज अखेर एकोणनव्वद कोटी रुपये ठेवींचा टप्पा पार केला असून शंभर कोटी रुपयांचे उद्दिष्ट लवकरच संस्था पूर्ण करील असा विश्वास व्यक्त केला. संस्थेचा एकूण व्यवसाय एकशे पंचावन्न कोटीचा आहे. तसेच संस्थेत अहवाल सालात नफा एक कोटी चोपन्न लाख रुपये झाला असून यामध्ये तरतुदी करून निव्वळ नफा सत्तर लाख बावीस हजार रुपये झाल्याचे सांगितले. त्याची नफा विभागणी करून सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्यासाठी संचालक मंडळाने शिफारस केली. त्या सर्व सभासदांनी मंजुरी दिली. संस्थेस अहवालासाठी लेखापरीक्षण वर्ग अ मिळाला. तसेच सामाजिक कार्याचे वाचन केले. संस्थेच्या प्रधान कार्यालय व शाखामार्फत ग्राहकांना अत्याधुनिक तंत्रज्ञानामार्फत R T G S T, N E F T, I M P S, Google Pay, PhonePe, S M S, mobile banking इत्यादी सुविधा देत आहोत असे सांगितले. अहवाल सालात संस्थेचे सर्व संचालक मंडळ व सेवक वर्ग, पिग्मी प्रतिनिधी तसेच शासकीय व निमशासकीय अधिकारी यांनी संस्थेस केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले. काही विषयांचे सविस्तर वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय कोंडकर यांनी केले. या सर्वांनी मंजुरी दिली. आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षण Shri Sanjay G Patil, C A Kolhapur यांनी केले. त्याचा लेखापरीक्षण अहवाल संस्थेत दिला. यामध्ये त्यांनी लेखापरीक्षण वर्ग अ संस्थेस दिला याचे वाचन केले. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी लेखापरीक्षक म्हणून Kumbhojkar Kulkarni, advocate Deshpande, C A associate Sangli यांची नेमणूक केली. माननीय सहकार खाते यांनी लागू केलेला सुधारित आदर्श उपविधी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय कोंडकर यांनी वाचून दाखवला. याला सर्व सभासदांनी मंजुरी दिली. तसेच यामधील पोटनियम दुरुस्तीचे वाचन केले. या सर्व सभासदांनी मंजुरी दिली. सभेपुढील सर्व विषयास सर्व सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. सभेचे कामकाज संपल्यानंतर इयत्ता दहावी, बारावी, पदवीधर यामध्ये उत्तीर्ण झालेल्या सभासदांच्या मुलांना भेटवस्तू देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात निवड झालेल्या सभासदांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. Rupesh Kumbhar, C E O, Imperial Gold and Micro Management यांनी संस्थेची प्रगतीबाबत व संस्था कशी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे हे त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनातून सांगितले. सर्व सभासदांनी त्यावर समाधान व्यक्त केले. संस्थेचे संचालक सुनील शहा यांनी आभार मानले. काम केले. सूत्रसंचालन सेजल शहा व सौ सविता शहा यांनी केले. सभासदांना सुरुची भोजनाचे आयोजन केले. नंतर राष्ट्रगीत होऊन सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.